अ, पंढरी सर, मध्यंतरी आझाद मैदानावर आपले उपोषण होते आणि त्या संदर्भात अ, आपण जे मागण्या मागितल्या होत्या सरकारच्या दरबारी, त्या संदर्भात अ, कलेक्टर ऑफिसला आपली बैठक होती, तिथे काय घडले?
हो, बरोबर. बैठकीदरम्यान आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्यासोबत त्यांच्या अध्यक्षतेखालील यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये जे काही प्रमुख ॲग्रिकल्चर कनेक्टेड विभाग आहेत त्यांच्या अधिकाऱ्यासोबत एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा घडून आली. शेतकऱ्यांच्या ज्या महत्त्वाच्या प्रलंबित मागण्या जिल्हा पातळीवरती आहेत त्या मागण्यां मागण्यांसंदर्भात आशिया सरांनी आम्हाला आश्वस्त केले. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये या सगळ्या अंमलबजावण्या या डिस्ट्रिक्ट लेवलवरती त्याचा अंमल होईल आणि अधिकाऱ्यांना त्या पद्धतीच्या सूचनासुद्धा त्यांनी या बैठकीदरम्यान दिल्या. पण यानंतर जर डिस्ट्रिक्ट पातळीवरती ज्या काही प्रलंबित मागण्या असतील किंवा राज्य सरकारकडे सोयाबीन आणि कापूस दरवाढी संदर्भात ज्या मागण्या आम्ही लागून ठेवल्या होत्या त्या संदर्भात जर ठोस निर्णय झाला नाही तर यवतमाळच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात, ग्रामीण भागात, जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्ही सुरू करू आणि येत्या चार ते पाच दिवसामध्ये आंदोलनाची रूपरेषा काय राहील या संदर्भात चर्चा करून आम्ही लवकरच माध्यमांना कळवू.